कविताबाई गड्या, दिले 30 रुपये, दिले 30 रुपये. काही तरी म्हणलं कोणाला, काही तरी म्हणलं कोणाला. हो भाऊ, त्या वैशाबाईवरून त्या उजाबाईवरून तर नागर धरला बायांनी.
हा मग.
हा ना, त्यांना गमही नाही अजिबात. वैशाताईला उजाताईला काय सांगितलं?
हा.
30 रुपयाला 60 रुपये द्यायचे बाया हो, तर मग आमच्याशी बराबरी करायची.
आहा.
कविताबाईनं 30 रुपये दिले.
आहा.
सांग ना त्या वैशाताईला आणि उजाताईला काय सांगायचं त्यांना?
आहा. मांडवाच्या दारी ग सईबाई
सईबाई ग
तांबाटी तांबा.
तांबटी तांबट्या तांबट्या
लावल्या तांबड्या तांबाड्या तांबाड्या तांबाड्या
कोणाबाई लावल्या तांबट्या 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 तांबट्या
बाई लावल्या तांबड्या तांबाड्या तांबाड्या तांबाड्या.
मांडवाच्या दारी कोणी लावायला तांबट दोघी जणी बाया ग.
तांबट्या ग सईबाई ग बाई.
सईबाई ग बाई
गाणं ऐका त्या.
गाणं ऐकायला कशा बसल्या बाबट्या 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 बाबट्या,
हा.
कशा बसल्या बाबाड्या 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 बाबाड्या
कशा बाई बसल्या बाबट्या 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 बाबट्या.
कशा बाई बसल्या बाबाड्या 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 बाबाड्या.
बाई बामट्यावानी नाही बसू,
हा. मग.
चोरावानी बसाव, लापट्यावानी बसाव.
आहा.
30 रुपयाला 60 रुपये द्यायचे, तर मग आमच्याशी बरोबरी करायची.
आहा. बर.
पैसे जर नसतील ना बाया हो, आजचा दिवस उद्याला येणार नाही.
हा. आहा.
देवाचं जागरण चालेल.
आहा.
उद्या ताई तुझ्याशिवाय शोभा नाही बाई.
हा. बरोबर आहे. तुमच्या पैसे नसेल पैसे आम्ही मनी घेतो.
हा काळे मणी घेते पिवळे आमच्याकडे पाठवा.
आमच्या पुरीच्या गळ्यातले मनी काढून पाहा,
नसले तर मग असं काय मग उधार राहतो, उधार राहतो.
त्यांच्याकडे पैसे नाही. आमचे जावई पैसे, जावई देतील पैसे. 30 रुपयाला 60 रुपये द्यायचे बाई, तर मग आमच्याशी बराबरी करायची.
आ. आहा.
पैसे जर नसतील ना आमच्याशी बराबरी करायची नाही.
हा. नाही तर कोण?
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला,
देवा द्या दादा, देवा द्या दादा,
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला.
देवा द्या दादा, देवा द्या दादा.
आयर बानूच्या लग्नाला,
लगे धीर धीर दादी लगे धीर धीर दादी लगे लगे
आयर बानूच्या लग्नाला, आयर बानूच्या लग्नाला ग.
दादी गदी.
ती 20 रुपयावाली बाई 20 रुपये कोणा दिले?
30 30.
नाही नाही, 30 30 संपले. 20 देईल अगोदर देईल ती.
असं काय 30 रुपयाचं एवढं.
काय नाव?
वर्षा वर्षा.
वर्षाबाई.
हा.
नाव वर्षाताई गड्या, नाव वर्षाताई गड्या. दिले 20 रुपये, दिले 20 रुपये. काही तरी म्हणलं कोणाला, काही तरी म्हणलं कोणाला. नाव उजाताई गड्या, नाव ताई गड हिच्या ना जोडीला, हिच्या ना जोडीला, अहो वैशुताई गड, अहो वैशुताई गड.
बाई लाईला बाई लाईला लाईला.
थोडा गोड कर.
वैशुताई आणि ती उजाताई या दोघीला काय सांगितलं?
आहा.
20 रुपयाला 40 रुपये द्यायचे तर गाणं ऐकायला थांबायचं, नाही तर दोघीने मुठी आवळायच्या.
आहा. आहा, चकड तुम.
वजर
वदर.
असा म्हणण्याचा विचार काय रे माझ्या जेजूरच्या राजा लैला.
आहे.
सोड सोड मनाची आशा.